नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. मराठी पत्रकारितेचे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी विविध संघटना व पक्षाच्या नेत्यांनी केला जत पत्रकारांचा सत्कार. शहरातील पत्रकार मनोहर पवार, जयंत आदाटे, किरण जाधव, बादल सर्जे, नजीर चट्टर्गी, इब्राहिम शेख, भागवत काटकर, सोमनिंग कोळी, विजय रुपनर, राजीव ऐवळे, अमोल कुलकर्णी, मचिंद्र ऐनापुरे, मारुती मदने, हरी शेटे यांचा सत्कार केला. नेते अतुल कांबळे, शरद शिवशरण, जक्काप्पा सर्जे, तालुका अध्यक्ष श्री वनखंडे आदी पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. BSPचं काम अतिशय या ठिकाणी तालुक्यामध्ये उंच भरारी घेतलेलं आहे. आता मला एक सांगायला आनंद वाटतो की मध्यंतरी आम्ही दिल्लीच्या टूरला गेलो, त्या ठिकाणी UPमध्ये आम्ही ताजमहल वगैरे बघायला गेलो, तर BSPचं काम कशा पद्धतीने चालतंय तिथं बघण्यासारखं काम आहे. जत नगर परिषदेच्या वतीनेही सर्व पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी उपनगराध्यक्ष आप्पा पवार, माजी नगराध्यक्ष इक्बाल गौंडी, बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, नगरसेवक निलेश बामणे, श्रीकांत शिंदे, दाजी जाधव, मुख्याधिकारी अभिजित हराळे आदी उपस्थित होते.
आणि आपल्या लोकशाहीचं चौथं पिलर पत्रकारितेला किंवा जर्नलिझमला म्हणलं जातं. त्या पद्धतीनं आपण सगळेजण त्या समाजाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करूया.
शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पत्रकारांचा शाल, श्रीफळ व मानाचा फेटा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे व उपनगराध्यक्ष आप्पा पवार यांनी सर्व पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी माजी नगराध्यक्ष इक्बाल गवंडी, नगरसेवक स्वप्नील शिंदे, दाजी जाधव, बाजी केंगार आदी उपस्थित होते. जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य व जिल्हा बँकेचे नेते विक्रम सावंत, तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अप्पाराया बिरादार, कार्याध्यक्ष नाना शिंदे, नगरसेवक निलेश बामणे आदी उपस्थित होते.
आत्ताचा काळ जर बघितला तर खूपच तुटपुंज्या मानधनावर पत्रकार सगळे काम करत असतात. आपण जाहिरात रूपी आम्हाला सतत मदत करत असतात, परंतु आजकाल जर बघितलं तर लोकांच्या अपेक्षासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि हे करत असताना धोरणंसुद्धा वृत्तपत्राची खूपच बदललेली आहेत. म्हणजे कधी कधी असं आहे की येणारी पत्रकारितेचा काळ हा जसा जात, धर्म, देव अशात काय बांधला जातोय का काय, अशी सुद्धा परिस्थिती या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे आणि एक विचारधारा एक वेगळ्या पद्धतीनं रुजायला लागलेली आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामधून पत्रकारिता करत असताना ग्रामीण भागातला पत्रकार असू दे, शहरी भागातला पत्रकार असू दे, वेगवेगळ्या अडचणींना आणि संकटांना सामोरं जातोय.
हे सगळं करत असताना दादा, आपल्यासारख्या चांगल्या लोकांची साथ आणि आपण नेहमीच आम्हाला देत आला आहात आणि इथून पुढेही आपण द्यावं.
तर जत लायन्स क्लबच्या वतीनेही सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष दिनकर पतंगे, डॉक्टर विद्याधर किट्टद, श्री मोगली, शांतीलाल ओसवाल, प्रभू जालवादी, डॉक्टर भरत हेशी, गुरुशांत माळी आदी उपस्थित होते.